तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज अं, बाहेर जेवण बनवलंय, म्हातारी जेवण बनवते. <laughs> तर अं, बाहेर चुलीवरचं जेवण बनवलं की माझ्यासाठी म्हातारी स्पेशल वांगं भाजून ठेवते. तर वांगं भाजलेलं वांग्याचं भरीत खायला एक नंबर लागतं. आणि भाकरी तेव्हा चटणी मीठ टाकून वांग्याचं भरीत केलंय, भाकरी, बटाट्याची भाजी, टमाट्याची चटणी केली आणि आता पापड भाजते बघा म्हातारे. तर दाद्या बसला, दाद्याला घेतलाय. दाद्या हसते हसते कोणत्या म्हातारी पापड भाजते. पापड आहे तर चुलीवरचं पापड मला लय भाजलेला एक नंबर लागतो आणि मला लय आवडतो पहिल्यापासून चुलीवरचं पापड खायला ना. एकतर चुलीवर भाजलेला पापड एक नंबर असतो आणि खायला बी एक नंबर लागतो, मस्त लागतो. आणि असा भाजायचा म्हणलं गॅसवर भाजलेला ती बी चव देत नाही, पण हे असा भाजलेला आहे ना चुलीवरचा एकच नंबर लागतो. हो, भाजलेला आहे. आणि तेलात तळलेला पण आपल्याला आवडत नाही बा. भाकरी बिकरी केलेली मस्त मध्ये. आणि शानमने पाणी पाणी आणून दिलंय आता. हा, पाणी बी हो ह्या डेऱ्यात असतंय, डेऱ्यातलं पाणी प्यायला एक नंबर लागतं आणि चांगलं पण असतं, क्षार वगैरे नसतात त्यात. आणि मी पहिल्यापासून थंडी असो, उन्हाळा असो, काय असो, तिन्ही ऋतूमध्ये डेऱ्यातलं पाणी प्यायचं, डेऱ्यातलंच कंटिन्यू पाणी पितो आपण. आता हे डेऱ्यातलं पाणी बघा किती स्वच्छ आहे, आहे का. म्हातारीने पापड दिल्यात आहे, <laughs> पापड दिले खायला. जेवण करतो मस्त मध्ये, सगळ्यात ओके मध्ये. सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला कांदा दाखवायचा राहिला, आता कांदा पण आहे. पापड आहे, एक नंबर लागतंय, क्वालिटी तर एक नंबर मस्त आहे, लय भारी लागतंय. तिखट बी लागलंय चांगलं, पण झणझणीत असल्याशिवाय तर चांगलं लागत नाही. इथं भाकरी चपाती केलेल्या आहेत, पण ह्याच्या संग सोबत खायला भाकरी चांगली लागते आणि चुलीवरची भाजलेली भाकरी तर एकच नंबर लागते, त्यामुळं आपण भाकरीच खातोय. चपाती बी आहे, तसं काय नाही. तर बाहेर बसून खाण्याची मजाच वेगळी, बाहेरच्या वातावरणात आणि चुलीवरचं जेवण एकच नंबर. तिखट लागल्याशिवाय जेवण चांगलं लागत नाही,
ये बड़ी अच्छी बात कही आप।
झणझणीत झालं पाहिजे. चटणी क्वालिटी कालच झाली, चटणी केली तयार, एक नंबर चटणी बी झणझणीत झाली.
चांगलंच तिखट लागले, पण एक नंबर लागतं जेवण. अजून एक तुम्हाला महत्त्वाचं दाखवायचं राहिले. कशी झाली चपाती, तीन लेअर निघते त्या चपातीच्या, तीन. काय मस्त चपाती केली. माझ्या म्हातारीला जेवण एक नंबर बनवता येतं, लय मस्त जेवण बनवते. ही बटाटा हे आमच्या शॅनमनी केलंय, चुलीवर बनवलंय, करपवून टाकलंय सगळं, काय नीट केलं नाही. कसं हसतंय, त्याला जमलंच नाही बनवायला. आता दूध चपाती खातो. ओके, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.